मित्रांनो, महायुती सरकारमध्ये जरी महायुतीचे नेते वरवर जरी सर्व काही सामान्य असल्याचं जरी दाखवत असले, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. जरी महायुतीतले तिन्ही नेते सर्व काही छान आहे असं वारंवार भासवण्याचा जरी प्रयत्न करत असले, पण ग्राउंड रियालिटी तशी नाही आहे. गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे महायुतीचं दुसऱ्यांदा महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यापासून यांची जी धुसफूस आहे ही वारंवार समोर येते. प्रसारमाध्यमांनी सुद्धा या गोष्टीवरती प्रश्न या लोकांना विचारले आहेत. म्हणजे विधानसभा निवडणूक असेल, त्याआधी झालेली लोकसभा निवडणूक असेल किंवा आत्ता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्यानंतर मंत्रिपदं असतील, पालकमंत्री असतील, इवन बंगले यावरून सुद्धा या तिन्ही पक्षांचे अंतर्गत जे वाद आहे किंवा यांचे जे खालचे नेते आहेत किंवा खालचे यांचे पदाधिकारी यांच्यामधले जे धुसफूस असतील हे वेळोवेळी समोर आले. म्हणजे आता तुम्हाला उदाहरण देतो की आता गृहमंत्रालयाने महाराष्ट्रामधल्या काही नेत्यांच्या सुरक्षा कमी करण्याचा निर्णय घेतला. पण हा निर्णय घेतला यामध्ये सगळ्यात जास्त जर इफेक्ट कुठल्या पार्टीला झाला असेल तर तो shiv Sena शिंदेंना. कारण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीबरोबर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडून ज्यावेळेस त्यांनी अलायन्स केलं होतं, मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून किंवा गृहमंत्रालयाकडून, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच होते, एकनाथ शिंदे यांचे 44 आमदार आणि 11 खासदार यांना वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती, बरोबर. पण आता ह्या 44 जणांपैकी जवळपास 20 जणांची ही सुरक्षा काढून घेण्यात आलेली आहे. यामध्ये जे मंत्री आहेत आता सध्या त्यांना सुरक्षा आहे, पण ज्या आमदारांना सुरक्षा दिली होती ती सुरक्षा देवेंद्र फडणवीस किंवा गृहमंत्रालयाकडून काढून घेण्यात आली. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर इफेक्ट कुठली पार्टी झाली असेल तर ती शिवसेना झाली. हा झाला एक विषय. यानंतर दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय असा की मित्रांनो, 2027ला महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा होतो. या कुंभमेळ्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी एक बैठक घेतली होती सर्व मंत्र्यांची. या बैठकीला एकनाथ शिंदे हे उपस्थित नव्हते. पण म्हणजे उपस्थित नव्हते किंवा त्यांचं काही खाजगी काम होतं आहे ना, हे असू शकतं, याबद्दल दुमत नाही. पण लोकांचे डोळे कधी वटारतात किंवा लोकांचं म्हणजे लक्ष कधी जातं की देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस बैठक बोलवली त्यावेळेस शिंदे साहेब नव्हते, पण त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी स्वतः या संदर्भामध्ये एक वेगळी बैठक घेतली. आणि या दोन घटनेक्रमानंतर ही गोष्ट स्पष्ट झाली की हे जे तीन पक्षाची जी युती आहे महायुती, यामध्ये सर्व काही वरवर जरी अलबेल दाखवण्याचा प्रयत्न करत जरी असले, जरी सर्व काही छान छान असणं दाखवण्याचा जरी प्रयत्न करत जरी असले तरी आतमध्ये खूप काही शिस्त आहे आणि आतमध्ये धुसफूस सुरू आहे. म्हणजे हे बघा ना की आवडीचे खाते न मिळणं, आवडीचं पालकमंत्रीपद न मिळणं, आवडीचे बंगले न मिळणं, म्हणजे प्रत्येक गोष्टीवरून ह्या तिन्ही पक्षांमध्ये धुसफूस सुरू आहे. म्हणजे तुम्ही एक विचार करा, शिवसेनेतले अत्यंत महत्त्वाचे नेते उत्तर महाराष्ट्रामधले ते म्हणजे दादाजी भुसे, त्यानंतर भरत गोगावले, या दोन्ही नेत्यांना पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न झाला. एकनाथ शिंदे यांची इच्छा असून सुद्धा एकनाथ शिंदे यांचं काही चाललं नाही. याही पुढे जाऊन ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्यासाठी गणेश नाईक जरी आता भारतीय जनता पार्टीमध्ये असली तरी ठाण्यामधली जी शिवसेना आहे त्यांचे सगळ्यात मोठे पॉलिटिकल रायवल जर ठाणे जिल्ह्यामध्ये कोण असेल तर ते गणेश नाईक होते. आज गणेश नाईक वनमंत्री आहेत. याच गणेश नाईक यांना भारतीय जनता पार्टीने ठाण्यामध्ये संपर्क मंत्री म्हणून नेमणूक केली. तिथे ते ठाण्यामध्ये बैठका घेत आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांचे सर्वात मोठे पॉलिटिकल विरोधक एकेकाळचे आनंद दिघे साहेबांपासूनचे, त्यांना आज एकनाथ शिंदे यांचा गृह जिल्हा असलेला, ज्या जिल्ह्याचे एकनाथ शिंदे हे सर्वेसर्वा आहेत, त्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने आपला संपर्क मंत्री म्हणून नेमले. या ज्या सर्व घटनाक्रम आहेत ना, यावरून ही जी कडीला कडी जोडते, यावरून मित्रांनो एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेला डॉमिनेट करायची कुठलीही संधी सोडत नाही. आणि याच गोष्टीमुळं जरी पुढारी नाही जरी म्हणत असले तरीसुद्धा तीन पक्षांमध्ये सर्व काही आलबेल आहे, सर्व काही आलबेल आहे असा दाखवण्याचा जरी प्रयत्न होत असला, ग्राउंड रियालिटी मात्र वेगळी.